एक साडेआठ वर्षाचे शंभूराजे होते, फक्त किती? साडेआठ वर्षाचे. जगाच्या पाठीवर पहिला युवराज की ज्याच्या वयाच्या साडेआठव्या वर्षी हातात शस्त्र आलं, जगातला पहिला युवराज. आणि इतक्या कमी वयात कोणी युवराज झाला पण नाही, आणि झाला तरी त्याच्या इतक्या कमी वयात त्याच्या हातात समशेर आली नाही. जगाच्या पाठीवरचा पहिला युवराज म्हणजे धर्मवीर शंभूराजे. त्यावेळेला महाराजांना आग्र्यात नजरकैद झाली. त्याग सांगून जातो, समर्पण सांगून जातो. माता भगिनी, महिला मंडळ, लाडक्या भगिनी, नीट लक्षात ठेवा. महाराजांना नजरकैद झाली त्यावेळेला महाराजांना असं वाटलं की आपल्याबरोबर चिमुरडं लेकरू आहे, कदाचित घाबरून जाईल, लाखोच्या फौजेच्या गराड्यात आम्ही अडकलो आहे. संभाजीराजांना जवळ बोलावलं, शंभूबाळ घाबरून जाऊ नका. आबासाहेब कशापायी घाबरायचं, झाली असेल तुम्हाला नजर कैद, पण हा हा तुमचा शंभू तुम्हाला या नजर कैदेतून सोडवल्याशिवाय राहणार नाही, तर शिवपुत्र नाव लावेल. वयाच्या नवव्या वर्षी संभाजीराजांच्या मुखातलं वाक्य आहे. महाराजांच्या मनातली भीती निघून गेली. आपलं लेकरू घाबरलं असेल क्षणभर वाटलं होतं, पण नाही. लाखाच्या फौजेच्या गराड्यात साडेआठ नऊ वर्षाचं पोरगं बाणेदारपणे उत्तर देत होतं. आणि ज्यावेळेला महाराजांना त्या ठिकाणी नजर कैद झाली, नजर कैद झाल्यानंतर महाराजांनी आजारी पडण्याचं सोंग केलं आणि सांगितलं आम्हाला मिठाई वाटायची आहे. मिठाईचे पेटारे ये जा सुरू झाले आणि ये जा सुरू झाल्यानंतर एक दिवस महाराजांनी निवडला, तो वार होता शुक्रवार. काही मंडळी असं सांगतात तो नमाजचा दिवस होता म्हणून महाराजांनी निवडला. बिलकुल गलत. तो दिवस होता आदिशक्ती तुळजा भवानीचा, म्हणून महाराजांनी शुक्रवार निवडला. कारण महाराजांसारखा निष्ठावंत राजा देवभक्त देवी भक्त जगाच्या पाठीवर सापडणार नाही, आणि म्हणून शुक्रवार निवडला. का निवडला? येईल आपल्या अष्टभुजाने माझ्या मदतीला जगदंब म्हणून साकडं घातलं. पाच पेटारे आले होते. महाराजांनी विचार केला कुठल्या पेटाऱ्यात बसावं. महाराजांनी विचार केला, बहिर्जी नाईकांनी सांगितलं मधला पेटारा कायम चेक होतोय. महाराज दुसऱ्या पेटाऱ्यात बसले. पेटारे निघाले आणि पेटारे निघालेले असताना अचानक तो पोलाद खान आला, ठहरो, पेटारे रोक दो. पेटारे थांबले. आमचे बहिर्जी नाईक धावून गेले. जर पेटारे उघडले तर काय होईल? हुजूर हुजूर कुछ नाही कुछ नाही, मिठाई आहे, सब मिठाई आहे. त्यावेळेला एका त्यांच्या सेनानीने हातातली समशेर उपसली पेटाऱ्यात खुपसणार एवढ्यात बहिर्जी नाईक धावून गेले. रुक जाओ, क्या कर रहा है? मिठाई के पेटारे चेक कर रहा है. ऐसे कैसे चेक करता है? चाहे तो खोल के देखो, लेकिन शमशेर अंदर मत डालो. बहिर्जी नाईकांना चिंता होते, राजे ज्या पेटारीत बसले तिथे जर शमशेर घातली तर काय होईल? रक्त रक्ताच्या चिळकांड्या उठतील आणि मग बिंग फुटेल. पोलाद खानाने सांगितलं पेटारे खोल दो. आमचे बहिर्जी नाईक एवढे हुशार होते, महाराज ज्या पेटारीत बसले का त्याच पेटारीला हात लावला. हुजूर हुजूर ये खोलो क्या, ये खोलो क्या? ये नाही, बीचवाली खोलो, बीचवाली.
जगदंब. सगळ्यांनी श्वास सोडला. खोले, देखो देखो हुजूर, कुछ नहीं, मिठाई है, मिठाई है, ये ये खोलो ये खोलो, वो नहीं वो नहीं, पीछे वाला खोलो. तिसरा खोलला, चौथा खोलला, कुछ नहीं, जाने दो जाने दो. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना होती, जगदंब जगदंब. सगळ्यांचा प्राण दुसऱ्या पेटारीत बसलेला होता. काही मंडळी असं सांगतात एका पेटारीत शंभूराजा, एका पेटारीत छत्रपती. बिलकुल गलत, कारण नजर कैद फक्त छत्रपतींना होते, शंभूराजांना नजर कैद नव्हते. ते अगोदरच काळोजी कुंभाराच्या वाड्यावर गेलेले होते. आणि महाराज निसटले. निसटल्यानंतर मथुरेत आले. फार मोठा इतिहास आहे, सांगायला तितका वेळ नाही. मथुरेत आल्यानंतर कृष्णाजी पंतांच्या वाड्यावर आले. अगोदरच निरोप गेलेले होते. महाराज आले, त्यांना हायसं वाटलं, जेवायला वाढलं महाराजांना. महाराज म्हणले, जेवायला सुद्धा वेळ नाही, आम्ही तुमच्यावर एक कामगिरी देत आहे, स्वराज्याची दौलत तुमच्या हाती सोडून जातोय. महाराज मनामध्ये विचार करतात, वाऱ्याच्या वेगाने दौड करायची आहे, आपल्याबरोबर लहान लेकरू आहे, त्याला वाऱ्याच्या वेगाने दौड होणार नाही, मग काय करायचं? स्वराज्याचा उद्याचा वारीस शत्रूच्या मुलखात सोडून जायचा आहे. कारण आम्हाला एका शंभूबाळाची चिंता नाही, स्वराज्याच्या मुलखामध्ये हजारो शंभूबाळ आमची त्या ठिकाणी वाट पाहताय. गेलं पाहिजे तर आणि तरच हिंदवी स्वराज्य होईल, न्यायाचं नीतीचं अधिष्ठान निर्माण होईल, त्यासाठी स्वराज्यात गेलं पाहिजे. एक आई उत्तरेकडे डोळे लावून डोळ्याचे पाझर पाणी कमी व्हायला लागलं, डोळ्यातलं पाणी निघेना. रोज रोज आऊसाहेब त्या ठिकाणी उत्तरेकडे तोंड लावून अश्रू ढाळत बसायच्या. आणि ज्या वेळेला सांगितलं, पंत सकाळची महादेवाची पूजा उरकली, होय राजे, जा शिवलिंगावरचा बेल आणा आणि तुमच्या टोपल्यातला भाकरीचा कुटका घेऊन या, बेलरोटी हातामध्ये घ्या आणि सांगा, या बेलरोटीला साक्ष म्हणून आपण दिलेल्या वचनाची पूर्तता करू. बेलरोटीची आण घेतली, म्हणाले, मी कृष्णाजी पंताशी वचन देतो की आम्ही जी आपण स्वराज्याची जी दौलत आमच्याकडं सांभाळायला द्याल ती प्राणाच्याही पलीकडं जपली जाईल. पाठीमागं शंभूराजे ऐकतायत, पण कृष्णाजी पंताने विचारलं, राजा कोणती दौलत आमच्या हाती सोपून जाणार आहे? स्वराज्याचे युवराज शंभूबाळ तुमच्या स्वाधीन करून जाणार आहोत. हे शब्द संभाजीराजांनी मागं ऐकले. कृष्णाजी पंतांना समजवलं, पण आता लेकराला समजवायचं होतं. आणि त्याच वेळेला मागे वळून पाहताय, शंभूबाळ एवढा शब्द मुखातून बाहेर पडला. संभाजीराजे बोलू लागले, आबासाहेब नका ना सोडून जाऊ आम्हाला शत्रूच्या मुलकामध्ये.
आम्ही जन्माला आलो, आमच्या मातोश्री आम्हाला जन्माला घालून निघून गेल्या हो. आमची जन्मदाती आई आम्हाला नीटशी आठवत नाही हो. आबासाहेब, तेव्हापासून आम्ही लहानाचे मोठे झालो ना आबासाहेब, ते फक्त आपल्याला आमची जन्मदाती आई आम्हाला जन्माला घालून सोडून गेली बाबासाहेब. आणि आज आपण शत्रूच्या मुलखात सोडून जाता बाबासाहेब. नका ना सोडून जाऊ बाबासाहेब, नका सोडून जाऊ बाबासाहेब. लेकराच्या गळ्यातून गळगळ अश्रू वाहत होते. महाराजांचे डोळे सुद्धा पाण्याने डबडबले गेले हो. शंभूबाळ, तुम्हाला या शत्रूच्या मुलखात सोडून जाताना या बापाचं अंतकरण जाणून घ्यावं. तुम्हाला सोडून जात असताना आम्ही आमच्या छातीवर दगड नाही ठेवला शंभूबाळ, अख्खा सह्याद्री उचलून ठेवला या शिवाजी राजाने. तेव्हा तेव्हा कुठंतरी हा निर्णय घेतलाय. हा बस, तुम्हाला असं वाटतं ना वाऱ्याच्या वेगाने दौड करायचे, आम्ही वाऱ्याच्या वेगाने दौडवलो, पण आबासाहेब शत्रूच्या मुलखात सोडून जाऊ नका, नका सोडून जाऊ आबासाहेब आम्हाला. तुमच्या पश्चात आम्ही कोणाच्या आधारावर इथं थांबायचं? शंभूबाळ, या बापाला जाणून घ्या. हा निर्णय घेताना या बापाच्या अंतकरणात काय अवस्था निर्माण झाली. काळीज पिळवटून टाकणारा भाव व्यक्त झाला होता एका बापाच्या मनामध्ये. पण शंभूबाळ, आम्ही केवळ तुमचे पिताजी नाही हो, या स्वराज्याचा छत्रपती आहोत आम्ही. तुमच्यासारखे हजारो शंभूबाळ स्वराज्यात आमची वाट पाहताय तो, स्वराज्यात आमची वाट पाहताय. जर औरंग्याने दवंडी दिले या पितापुत्रांना कैद करा, एव्हाना दिली पण असं. शंभूबाळ, आपण दोघे जर कैद झालो, देव देश धर्माचं नीतीचं न्यायाचं अधिष्ठान निर्माण होण्याच्या आधीच कोसळलं जाईल, उद्ध्वस्त होऊन जाईल सगळं स्वराज्य. चालेल तुम्हाला? नाही ना? मग शंभूबाळ, स्वराज्यासाठी मथुरेत राहावं लागेल शंभूबाळ. राहाल ना शंभू? जी आवाज आहे. खडखडून आपल्या वडिलांना मिठी मारली. आबासाहेब, स्वराज्यासाठी मथुरेतच काय, पण वेळ पडली तर हा तुमचा शंभूबाळ देहाचा एक एक अवयव स्वराज्यासाठी दान देईल. मथुरेत दिलेला शब्द इथे तुळापूरला त्या ठिकाणी पुत्राने खरा करून दाखवला, केवळ देव देश धर्मासाठी.
देहाचा एक एक अवयव दिला हो. रक्ताची करंजी वाहत होती, पण वंदका सुद्धा व्यक्त केला नाही. आज त्यांच्या त्यागातून, बलिदानातून, समर्पणातून हा हिंदू धर्म राहिला. म्हणून आज आपण त्या ठिकाणी कीर्तन ऐकतोय. माय भगिनींच्या स्वाभिमानासाठी, हिंदूंच्या स्वाभिमानासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी, देवासाठी, मंदिरांसाठी इतका त्याग आणि समर्पण. पोटचा गोळा शत्रूच्या मुलखात सोडून यायचा आहे. स्वराज्याचा उद्याचा एकुलता एक वारीस आहे. काय अवस्था असेल हो त्यावेळेला शिवाजीराजाची. आपल्या लेकराला क्षणभर कुठं शत्रूच्या मुलखात काही शेजारच्या गावात सोडून यायला आपण दहा वेळा विचार करतो. किती विचार केला असेल शिवाजीराजाने, काय अवस्था असेल. संभाजीराजांनी सांगितलं, बाबासाहेब स्वराज्यासाठी आम्ही मथुरेत राहायला तयार आहे. लेकरांनी घट्ट मिठी मारली. कित्येक काळ लेकराची मिठी सुटत नव्हती हो. शेवटचं डोळे भरून पाहिलं शंभूराजांना आणि कृष्णा घोडीला टाच मारली. कृष्णा दौडत होते, राजे मात्र पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होते. पुन्हा लेकरू दिसेल ना दिसेल. शिवाजी राजाच्या डोळ्यावरचा भाव जगाला दिसला नाही हो, पण त्या यमुनाबाईला दिसत होता. काळीज पिळवटून टाकणारा भाव त्या बापाच्या अंतःकरणात निर्माण झालेला फक्त आणि फक्त यमुनाबाईला दिसला, बाकी कोणाला दिसला नाही. एवढ्यावरच हे थांबलं नाही, जिवंत असणारे आपल्या लेकराचं पिंडदान केलं शिवाजीराजा. काय काय यातना झाल्या असतील शिवाजीराजाला. आपला मुलगा जिवंत आहे माहीत असताना देखील स्वतःच्या हाताने पिंडदान केलं. कदाचित नियतीचे संकेत तसे असावेत, कारण नंतर पिंडदानाला सुद्धा कोणी नव्हतं. देहाचा एक एक तुकडा वडू बुद्रुकमध्ये पडलेला होता. सांगा मला, आपला डोक्यावरचा पदर डोक्यावर राहावा, आपल्या कपाळावर कुंकू राहावं, पुरुषांच्या कपाळी तिलक राहावा, हिंदूंची मंदिर अबाधित राहावे, कळस चमकावावा, राष्ट्र हिंदू राष्ट्र राहावं. किती त्याग आहे, किती समर्पण आहे. आम्हालाही जगायचं आहे, पण राष्ट्रासाठी जगायचं आहे, धर्मासाठी जगायचं आहे, मायभूमीसाठी जगायचं आहे, संस्कृतीसाठी जगायचं आहे.